आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.
दोन डिसेंबरच्या दरम्यान आमच्या निवडणुका त्या दिवशी होत्या. त्यादिवशी तीन सिंह या निशाणीवर मतदान होणार होतं, परंतु त्या दिवशी कोर्टात एक दिवस अगोदर आव्हान देण्यात आलं, त्यामुळं माझी निवडणूक पुढे ढकलली गेली. त्या दिवशी मात्र आमच्या भगिनी नगराध्यक्षपदाच्या उमेदवार मैथिलीताई तांबे यांचं मतदान झालं. अतिशय सुंदर असं मतदान लोकांनी केलं. तसेच आमच्या दुसऱ्या भगिनी सौभाग्यवती खटाटेताई यांनाही मतदान चांगलं लोकांनी केलं. निश्चितच त्या दिवशीचं मतदान अतिशय सुंदर आणि चांगल्या फ्लोमध्ये झालं आणि निवडणूक पुढे ढकलल्यामुळे आम्हाला डबल प्रचाराला एक संधी मिळाली, लोकांपर्यंत जाण्याची आणखीन एक वेगळी वाट आम्हाला या ठिकाणी मिळाली. निश्चितच आनंदाची गोष्ट आहे, सर्वांना परत डबल भेटता आलं, आमची बाजू मांडता आली. गेली तीस वर्ष सातत्याने या प्रभागामध्ये मी प्रत्येकाच्या सुखदुःखात आहे, प्रत्येकाबरोबर ह्या शहराच्या विकासाच्या वाटेमध्ये आहे. प्रत्येकाच्या जे काही खाजगी कामं असतात, जीवनात अनेक प्रश्न असतात, त्या प्रश्न सोडवण्यामध्ये माझा चांगला सहभा सहभाग त्यांच्या कुटुंबांसोबत आहे. मग शहरातील असलेली कामं, माझ्या प्रभागातले असलेले सर्व कामं, हे रस्ते असतील, रोड रोड असतील, रस्ते, पाणी, लाईट, हे सगळे प्रश्न सोडवण्याचा मी सातत्यानं प्रयत्न केलेला आहे. मग त्यात सर्व नागरिकांचा सुद्धा मोठा सहभाग या ठिकाणी मला लाभलेला आहे आणि तीस वर्षात मला भरभरून लोकांनी दिलेला आहे. त्यामुळं मी ह्या जनतेचे ऋण कधीच फेडू शकत नाही. परंतु आता ह्यावेळेस मी उमेदवारीच्या बाबतीत मी साहेबांना म्हटलं होतं की आता यावेळेस उमेदवारी तुम्ही कुठे बदलून तरुणांना संधी दिली ते चालेल, परंतु मैथिलीताई तांबे ह्या एक नवीन उमेदवार असल्यामुळे साहेबांची अशी इच्छा होती की काही जुने अनुभवी लोक असावेत, म्हणून साहेबांनी मला त्या ठिकाणी उभं राहण्यासाठी सूचना केली. मी शेवटी साहेबांचा एक अतिशय निष्ठावान कार्यकर्ता आहे. गेली तीस ते पस्तीस वर्ष मी अतिशय प्रामाणिकपणे साहेबांबरोबर काम करत आहे, कारण साहेबांचा माझ्यावर विशेष प्रेम नामदार बाळासाहेब थोरात साहेबांचा आहे, डॉक्टर तांबे साहेबांचा आहे. आताचे युवा आमचे आमदार ज्यांचं संगमनेर शहरामध्ये यु युवकांचे आयकॉन समजले जातात तसे सतीश दादा तांबे यांचाही आग्रह होता की उमेदवारी केली पाहिजे. त्यांच्या आग्रहास्तव मी ही उमेदवारी आज या ठिकाणी करत आहे, कारण शेवटी नेतृत्वाचा जो शब्द असतो तो आमच्यासाठी प्रमाण आहे आणि सतीश दादा यांच्या नेतृत्वाखाली आता ही नगरपरिषद लढवली जात आहे. आपल्याला निकाल दिसेल, तुम्हाला अतिशय सुंदर असा निकाल सतीश दादा तांबे यांच्या नेतृत्वाखाली लागलेला दिसेल. माझी सुद्धा निवडणूक आता उद्या पार पडत आहे वीस तारखेला आणि वीस तारखेला मी नागरिकांना एवढंच आवाहन करेल की मी प्रत्येकाच्या सुखदुःखात, प्रत्येकाच्या कामात, विकास कामात सातत्यानं मी सहभाग घेतलेला आहे. येत्या वीस तारखेला मला सिंह या निशाण्यावर बटन दाबून भरघोस मताने विजय करावं असंच आव्हान मी या ठिकाणी करेल. आपले आपण जे माझ्यावर जी जबाबदारी टाकली त्या जबाबदारीतून मी कधीही चुकीचं वागणार नाही, कारण मी आतापर्यंत माझं जीवन जे आहे हे पूर्ण परिपूर्ण समाजासाठी मी दिलेलं आहे. त्यामुळे पुढच्या काळात सुद्धा चांगलं काम करण्याचा मी सातत्यानं प्रयत्न करील. येत्या वीस तारखेला म्हणजे उद्याच होणारं मतदान हे बहुमूल्य आपलं मत हे सिंह या निशाणीवर बटन दाबून करावं असं मी सर्वांना आवाहन करतो.
सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.